नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी माझ्या माहेरी होते, तसं तर मी आत्ता माझ्या सासरी आले, पण हा एक व्हिडिओ पेंडिंग होता, तोच तुमच्यासोबत शेअर करते. खूप छान व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सकाळच्या नाश्त्याची तयारी करत होते मी, म्हणजे तयारी it means की मम्मीला कांदे वगैरे चिरून देत होते. मम्मी पोहे बनवणार होती, पण ते जरा वेगळंच झालं आणि नंतर मग पप्पा म्हणाले की मी बनवतो पोहे, कारण सगळं काही चिरून वगैरे ठेवलं होतं.
टाकू. निवडी काढतच त्या.
मग जिरं तर टाकू द्या पहिले.
जिरण काय आहे बी टाकत काय फरक पडणार?
नाही बाबा, नाही ना. छान दिसतात.
असं चूर त्याला. थोडा रेड मसाला टाकू का? रेड मसाला, लाल मसाला लय भारी लागतो.
काहीच नाही बरं का, लय भारी लागतं. आम्ही तुम्ही पण
तेल टाक म्हणजे.
घ्या बरं. तेच का.
घरून नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर मग काकांच्या घरी येऊन पोहोचले. जेव्हा मी माहेरी गेले होते ना, तेव्हा चंदनपुरीची यात्रा सुरू होती आणि दरवर्षी म्हणजे लहानपणापासून बघतोय आम्ही, तर देव असतात ना, जे घरचे देव असतात ते चंदनपुरीला भेटवण्यासाठी घेऊन जातात आणि गोडाचा नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि मेथीची भाजी, भाकरीच्या अशा छोट्या छोट्या चाणक्या कराव्या लागतात, त्या पण घेऊन जायच्या कोटम भरण्यासाठी. आणि ते पुढे दिसेलच तुम्हाला की ते कोटम वगैरे कसा भरला जातो. तर मी काकीची हेल्प करत होती त्या गोष्टी भरण्यासाठी. सगळाच स्वयंपाक पॅक करत होतो, कारण ना असं ठरलं होतं की सगळं दर्शन वगैरे झालं की ते सगळं जेवण एखाद्या मळ्यामध्ये किंवा एखाद्या शांत ठिकाणी करूया. पण ते तितकंसं असं सक्सेसफुल झालं नाही, कारण गर्दी भयंकर होती त्या ठिकाणी आणि धूळ वगैरे प्रचंड आणि काकां त्यांना पण मग अचानक काम आलं, त्याच्यामुळे मग सगळ्यांनी घरी येऊन जेवण केलं. पण मग उगाच ही सगळं फार वाया गेली होती एवढी मेहनत वगैरे. नंतर मी माझ्या काकांच्याच गाडीवर बसले आणि मग आम्ही चंदनपुरीला जाण्यासाठी निघालो. येताना मी माझे काका होते, आमच्या मागे माझी मम्मी आणि काकी होती गाडीवर आणि त्यानंतर मग फोर व्हीलरवर माझ्या आत्याची फॅमिली होती आणि माझी आजी होती सोबत. सो आम्ही सगळेजण गेलेलो होतो, फक्त पप्पा आणि माझा भाऊ नव्हता.
आता मला सासरी येऊन बरेच दिवस झाले आहे आणि बऱ्याच दिवसापासून हा व्हिडिओ पेंडिंग होता. अशी इच्छा होत नव्हती, म्हणजे एखादा व्हिडिओ असतो ना की तो असं 4 वेळा विचार करतो आपण टाकावा की नको. आणि म्हणजे असं मी प्रॉपरली शूट पण केलं नव्हतं, असं पर्सनल शूट केलं होतं फक्त की आपल्याला हा व्हिडिओ टाकायचा नाही आहे म्हणून. आणि माझी इच्छा पण होत नव्हती खरं तर असं खूप की हा व्हिडिओ टाकला पाहिजे. त्यामुळे मी बरेच दिवस वाट पण बघत होते, टाकूया का नको, टाकूया का नको, पण म्हटलं ठीक आहे टाकून देऊया आज. तर फायनली आम्ही चंदनपुरीत पोहोचलो आणि इतकी प्रचंड गर्दी होती. तर त्यानंतर असं ठरलं होतं आमचं की कशाला सगळ्यांनी जायचं, प्रचंड गर्दी होती, तर काही जणं जाऊन दर्शन घेऊन येतील. पण नंतर मग काका बोलले की 50-50 रुपयाचे आपण ते VIP ticket मिळत होते, म्हणजे ते आपल्याला फक्त गाभाऱ्यापर्यंत पोहोचवतात, तिथून तर सेमच गर्दी लागणार असते इथून. तर तेवढाच पण फार हेल्प झाली तेवढीसुद्धा, कारण बाहेरून रांग लावण्यापेक्षा.
हर हर महादेव चिंतामणी मोरया आणतोय खैरबा चांगलं टिळ्या गोडा पाय गोडा कोणी करू माळचा सुंदरी आरती करी देव वाळी नाना परी खोबऱ्याचा गडका बंडऱ्याचा बडका बोल खंडेराव महाराज.
आता काही जण गेले होते पाळण्यात बसायला, काका ते, मामा ते, आत्याची मुलगी, हे सगळे पाळण्यात बसायला गेले. मग आता आमचा टाइमपास कसा होणार? तर मग मम्मी त्यांना ना जत्रेची भजी खूप आवडते, भजी, ती जलेबी वगैरे. मी तर नाही खाल्लं पण त्यांनी खाल्लं. आणि म्हणजे मग तोपर्यंत त्यांची वाट बघितली, म्हणजे ते तिथून येतील पाळणा खेळून आणि तोपर्यंत इथे यांची ही पार्टी होईल. दुसऱ्या दिवशी मला माझ्या घरी यायचं होतं, त्यामुळे मला हे न्यायला आले होते आदल्याच दिवशी सायंकाळी, तर मुक्कामीच होते हे. तर मग पप्पां ते यांना कंदुरीवर घेऊन जाणार होते नॉनव्हेज खायला आणि मग आम्हाला पण बाहेर जायचं होतं पावभाजी खाण्यासाठी. मग त्यांनी आम्हाला इथे सोडलं आणि मग ते त्यांचे त्यांचे कंदुरी हॉटेलवर गेले नॉनव्हेजसाठी. मग आम्ही इथे व्यवस्थित जेवण वगैरे केलं आणि मग दुसऱ्या दिवशी मला माझ्या घरी निघण्याची तयारी करायची होती, म्हणजे बॅग वगैरे पण पॅक करणं बाकी होतं माझं, तर ते व्यवस्थित पॅक करून घेते. कसं आहे, दरवेळी काही ना काही सुटूनच जातं माझ्याकडनं, एखादा ड्रेसच सुटून जातो, काही ना काही वस्तू सुटून जाते, म्हणून व्यवस्थित पॅक करून घेत होते. आणि जे घालायचं नाही ना ते पण सोबत घेऊन येते मी, म्हणजे उगाच भरपूर पसारा होऊन जातो. तर तेच सगळं बघत होते. तोपर्यंत मम्मी नाश्त्याची तयारी करत होती आणि खूप छान सजवत होती पोहे. आणि एक सांगू का तुम्हाला, माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा खूप सारे पोहे करताना दिसत असेल की मी पण खूप पोहे करते आणि माझ्या माहेरी पण नाश्ता पोह्यांचा भरपूर असतो, तर आम्हाला खूप पोहे आवडतात आणि नाश्त्यासाठी पण पोहेच आम्ही प्रेफर करतो. आणि माझ्या मम्मीच्या हातचे पोहे तर खरंच खूप छान असतात, म्हणून मी माहेरी जर गेले ना तर मम्मीला हमखास पोहे वगैरे करायला लावते.
माझा आवाज बराचसा दबलेला येत असेल, कारण माझा घसा पुन्हा एकदा खराब झालेला आहे. सर्दी झाली आहे पुन्हा एकदा आणि परत खोकला सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे ना असा दबलेला आवाज येतो आहे माझा आणि प्लीज तेवढं समजून घ्या. खरं तर ना मला हा व्हिडिओ टाकण्याची अशी खूप सारी इच्छा नव्हती, पण म्हटलं ठीक आहे, इतकं शूट केलेलंच आहे तर टाकायला काही हरकत नाही आहे. तर तेच म्हणून मग मी बराच विचार केला आणि त्यानंतर म्हटलं ठीक आहे, आपण हा व्हिडिओ पोस्ट करूया, कारण किती पेंडिंग तरी ठेवायचा आणि ऑलरेडी जर व्हिडिओ शूट केलेला आहे तर टाकूया. तर नाश्ता केला आणि त्यानंतर मग मम्मीला मग पुढे जाऊ दिलं चौकात आणि त्यानंतर मग आम्ही निघालो. आम्हाला नाश्ता करून डायरेक्टलीच जायचं होतं घरी, पण काकीने फोन केला की मी स्वयंपाक करते, तू इथे जेवण कर आणि मग घरी जा. तर मग मी तेवढ्या वेळेत पप्पांकडे जाऊन आले आणि मला काही गोष्टी घ्यायच्या होत्या माझ्या घरासाठी आणि मी बऱ्याचदा पप्पांकडनंच सगळं काही आणत असते, कपबशी वगैरे जे काही लागतं मला ते घेऊन येते. तर तेच घ्यायला गेली होती मी. तर काकी इथे स्वयंपाक करत होती. काकीने पनीरची भाजी आणि पोळ्या केलेल्या होत्या, तर तेच इथं चालू होतं इथे.
जिजी दाखवते.
तर चला मंडळी, मी निघाले माझ्या घरी. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.